नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी नोकरी अंतर्गत लिपिक पदासाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्रता कोणतीही पदवी असेल, तुम्ही एलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी. टायपिंग गरजेचं नाही आहे, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्यामार्फत ही नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरात कोणासाठी प्रसिद्ध होत आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सांगली, जी एक शेड्यूल बँक आहे. शेड्यूल बँकमध्ये नक्की मित्रांनो नोकरीसाठी प्रयत्न करत राहा, कारण ते एक रेप्युटेड बँक असते. त्याचबरोबर RBIच्या नियमानुसार चालत असते. सो त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी शेड्यूल बँकमध्ये चांगली नोकरी या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये मराठवाडा विभागाकरता, ज्यामध्ये परभणी, बीड, जालना, लातूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यातील पदवीधर उमेदवारांकडून 15 लिपिक पदांकरता ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सादर करण्याची कार्यपद्धती आणि भरती प्रक्रिया ही कोल्हापूर बँक असोसिएशनच्या वेबसाईटवर दिलेली आहे, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. मात्र जागांची माहिती तुम्हाला या ठिकाणी समजली असेल, 15 टोटल जागा असणार आहेत आणि लिपिक पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आता उमेदवाराची शैक्षणिक पात्रता आपण या ठिकाणी बघून घ्या. आवश्यकमध्ये वाणिज्य, विज्ञान, अभियांत्रिकी, BCA, त्यानंतर BCS, BCA, MCA, BBA, MBA या शाखेत कमीत कमी 60 गुणांसह पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. CGPA मार्कनुसार कमीत कमी 60%च्या वरती मार्क असणे आवश्यक आहे. प्रॉब्ली 60% असणार आहे मित्रांनो, 60%, हां CGPA नुसार 60% हे बरोबर आहे मित्रांनो. आणि जर पर्सेंटेजमध्ये असेल तर 60%चा क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. MS CIT किंवा समतुल्य कोर्स प्रमाणपत्र पाहिजे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. प्राधान्य तुम्हाला मिळेल जर तुमच्याकडे संस्थेचा कोणत्या लिपिक पदाचा अनुभव असेल किंवा JIB, CIB, GDC आणि तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स मिळणार आहे. इतर मात्र तुम्ही या ठिकाणी बेसिक क्वालिफिकेशन या ठिकाणी अप्लाय करू शकता, जे आहे की ग्रॅज्युएशन रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये 60% मार्क्स, MS CIT आणि इतर भाषांचे ज्ञान. आता यासाठी उमेदवाराची वयोमर्यादा बघा, 22 ते 27 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. सुजन्म तुमचा या दरम्यान असणे आवश्यक आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क या ठिकाणी 1000 रुपये अधिक ॲप्लिकेशन जे ॲप्लिकेबल जे बँक चार्जेस असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी भरायचे आहेत. सर्वांसाठी सेमच फी राहील. ऑफलाईन परीक्षेचे अभ्यासक्रम बघू शकता, general knowledge, aptitude, reasoning, mathematics, Marathi आणि English grammar, computer literacy, banking. Medium of examination जे असणार आहे ते मराठी आणि इंग्लिश भाषेमधून तुमची एक्झाम होणार आहे. परीक्षेचे स्वरूप, निवड, परीक्षेचा कालावधी 120 मिनिटांचा असणार आहे. परीक्षा MCQ टाईपमध्ये असणार आहे. परीक्षेचे 100 गुणांची राहील. लेखी परीक्षेतील उत्तीर्ण उमेदवारांची तोंडी मुलाखत बँकेमार्फत आयोजित केली जाणार आहे. मार्फत तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. सो या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे.
आता यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्या कोल्हापूर बँक असोसिएशनच्या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. या ठिकाणी साईज लिमिट बघू शकता. पासपोर्ट छायाचित्र तुमचं पाहिजे, स्वाक्षरी पाहिजे, 20 KB पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. यासाठी 24/12/2025 पासून सुरुवात झालेली आहे, स्टार्ट झालेली आहे. 5/1/2026 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन जे आहे ते अर्ज करू शकता. लिपिक पदाच्या भरतीबाबत अटी व शर्ती अथवा इतर कोणतेही बदल करण्याचे अधिकार हे बँक व्यवस्थापनास लागू राहतील असं त्यांनी सांगितलं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही याबाबत अधिक माहिती घेऊ शकता. लक्षात घ्या, सध्या जॉब मिळवणे महत्त्वाचं आहे आणि जर तुम्हाला जॉब एका शेड्यूल बँकेमध्ये या ठिकाणी मिळत असेल तर तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्या बँकेसाठी सुद्धा मित्रांनो आता रिक्रुटमेंट प्रोसेस फार डिफिकल्ट होत चाललेले आहेत. अशा वेळी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करून ही जॉब मिळवणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा, व्हिडिओस नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.